नमस्कार मित्रांनो, welcome to our channel M P S C Speaks. आज आपण जरा खोलात जाऊन बघूया की आपली राज्यघटना म्हणजे भारताचं रूल बुक नक्की बनली कशी. हा विषय खरं तर खूप इंटरेस्टिंग आहे.
आपला उद्देश फक्त फॅक्ट्सची उजळणी करणं नाही, तर त्यामागची गोष्ट समजून घेणं आहे, जेणेकरून परीक्षेसाठी महत्त्वाचे मुद्दे, तारखा आणि नावं कायम लक्षात राहतील.
उत्तम. तर मग या गोष्टीची सुरुवात नक्की कुठून होते? आपल्या स्वतःच्या संविधानाची कल्पना पहिल्यांदा कोणी आणि कधी मांडली?
याची पहिली ठिणगी आपल्याला एकोणीसशे बावीसमध्येच दिसते. तेव्हा महात्मा गांधी म्हणाले होते की भारताची घटना ही भारतीय जनतेच्या इच्छेनुसारच असेल.
अच्छा, म्हणजे त्यांनी एक इच्छा व्यक्त केली.
हो, पण संविधान सभेची, म्हणजे घटना बनवण्यासाठी लोकांच्या एका समितीची स्पष्ट कल्पना ती पहिल्यांदा मांडली मानवेंद्रनाथ रॉय यांनी एकोणीसशे चौतीसमध्ये. ते साम्यवादी चळवळीचे एक मोठे नेते होते.
म्हणजे गांधीजींनी इच्छा व्यक्त केली आणि एम एन रॉय यांनी त्याला एक ठोस स्वरूप दिलं. पण काँग्रेससारख्या मोठ्या राजकीय पक्षाने ही मागणी अधिकृतपणे कधी उचलून धरली?
काँग्रेसने एकोणीसशे पस्तीस साली, म्हणजे पुढच्याच वर्षी, पहिल्यांदा अधिकृतपणे संविधान सभेची मागणी केली आणि मग एकोणीसशे अडुतीसमध्ये पंडित नेहरूंनी या मागणीला अधिक धार दिली.
त्यांनी काय म्हटलं होतं?
त्यांनी स्पष्ट केलं की स्वतंत्र भारताची घटना कोणत्याही बाहेरच्या हस्तक्षेपाशिवाय बनेल आणि ती पण प्रौढ मताधिकारावर निवडलेल्या संविधान सभेद्वारेच. ही एक मोठी घोषणा होती.
पण ब्रिटिशांनी हे इतक्या सहजासहजी मान्य केलं असेल असं वाटत नाही. त्यांची काय प्रतिक्रिया होती?
अजिबात नाही. त्यांनी आधी वेळकाढूपणा केला. एकोणीसशे चाळीसमध्ये लॉर्ड लिनलिथगो यांनी ऑगस्ट ऑफर आणली. त्यात ते म्हणाले की भारताची घटना मुख्यतः भारतीयांनी तयार करावी.
मुख्यतः म्हणजे मेनली. अम, यात काहीतरी मेख असणार.
बरोबर, तोच कळीचा शब्द होता. मुख्यतः म्हणजे ब्रिटिशांचा काही बाबतीत हस्तक्षेप किंवा अंतिम निर्णय घेण्याचा अधिकार कायम राहणार होता.
अच्छा, म्हणजे संस्थानं किंवा त्यांचे व्यापारी हितसंबंध यांसारख्या गोष्टी.
अगदी. त्यामुळे ही ऑफर एक पाऊल पुढे असली तरी भारताला हवं असलेलं पूर्ण स्वातंत्र्य त्यात नव्हतं.
म्हणजे शब्दांचा खेळ होता. मग पूर्णतः भारतीयांनी घटना बनवावी हे त्यांनी कधी मान्य केलं?
तो बदल झाला एकोणीसशे बेचाळीसमध्ये. तेव्हा सर स्टॅफर्ड क्रिप्स यांच्या नेतृत्वाखाली क्रिप्स मिशन भारतात आलं. त्यांनी सांगितलं की घटना पूर्णतः भारतीयांनी तयार करावी.
मग तर प्रश्न मिटायला हवा होता.
नाही, ते एक मोठं आश्वासन होतं. पण या मिशनच्या इतर अटी काँग्रेस आणि मुस्लिम लीग दोघांनाही मान्य नव्हत्या.
उदाहरणार्थ, त्यात भारताच्या फाळणीची शक्यता होती. त्यामुळे ते मिशन अयशस्वी ठरलं.
अच्छा, मग शेवटी कुठल्या योजनेमुळे हा मार्ग मोकळा झाला?
ती होती एकोणीसशे शेहेचाळीसची कॅबिनेट मिशन योजना. याला त्रिमंत्री योजना असंही म्हणतात. तोपर्यंत राजकीय परिस्थिती खूप बदलली होती. दुसरं महायुद्ध संपलं होतं आणि ब्रिटिशांना कळून चुकलं होतं की भारताला आता जास्त काळ थांबवून ठेवता येणार नाही.
आणि या त्रिमंत्री योजनेत कोण सदस्य होते?
यात तीन ब्रिटिश कॅबिनेट मंत्री होते. पॅथिक लॉरेन्स हे अध्यक्ष होते आणि त्यांच्यासोबत सर स्टॅफर्ड क्रिप्स आणि ए व्ही अलेक्झांडर हे इतर दोन सदस्य होते. याच योजनेने संविधान सभेच्या स्थापनेला अंतिम मंजुरी दिली.
तर मग योजना मंजूर झाली आणि स्टेज तयार झाला. या संविधान सभेची रचना कशी होती? किती सदस्य होते? कुठून आले होते?
सुरुवातीला एकूण तीनशे एकोणनव्वद सदस्य संख्या ठरवण्यात आली. तिची विभागणी मोठी रंजक होती. दोनशे ब्याण्णव सदस्य हे थेट ब्रिटिश प्रांतांमधून निवडून येणार होते. चार सदस्य चीफ कमिशनरच्या प्रांतांमधून होते: दिल्ली, अजमेर मारवाड, कूर्ग आणि बलुचिस्तान.
आणि बाकीचे?
आणि उरले त्र्याण्णव सदस्य हे भारतीय संस्थानांकडून नामनिर्देशित म्हणजे नॉमिनेट केले जाणार होते.
म्हणजे ही एक मिश्र स्वरूपाची सभा होती, काही निवडून आलेले आणि काही थेट नेमलेले प्रतिनिधी. या निवडणुका कधी झाल्या आणि त्याचा निकाल काय लागला?
दोनशे शहाण्णव जागांसाठीच्या निवडणुका जुलै ऑगस्ट नाईन्टीन फॉर्टी सिक्समध्ये पार पडल्या. यात काँग्रेसला प्रचंड यश मिळालं, त्यांना दोनशे आठ जागा मिळाल्या.
आणि मुस्लिम लीगला?
मुस्लिम लीगला त्र्याहत्तर जागा मिळाल्या आणि बाकीच्या पंधरा जागा इतर छोटे पक्ष आणि अपक्षांना. या निकालांनी स्पष्ट केलं की काँग्रेसच भारताचं प्रतिनिधित्व करत होती.
एक मिनिट, इथे मला एक प्रश्न पडतो. त्या काळातले दोन सर्वात मोठे नेते महात्मा गांधी आणि मोहम्मद अली जिना हे तर या सभेचे सदस्य नव्हते, असं का?
हां, खूप महत्वाचा मुद्दा आहे. आणि हो, ते दोघेही सदस्य नव्हते. गांधीजींना वाटायचं की त्यांचं काम कोणत्याही औपचारिक पदाच्या बाहेर राहून देशाला नैतिक मार्गदर्शन करण्याचं आहे.
आणि जिना?
पाकिस्तानची मागणी मान्य झाल्यावर जिनांचं पूर्ण लक्ष पाकिस्तानच्या निर्मितीवर केंद्रित झालं. त्यामुळे भारतीय संविधान सभेत सहभागी होणं त्यांच्यासाठी गैरलागू होतं.
म्हणजे एका अर्थी त्यांच्या अनुपस्थितीमुळे कदाचित सभेतील चर्चा अधिक एकजिन्सीपणे झाली असेल.
हो, असं म्हणायला नक्कीच वाव आहे. आणि काँग्रेसचं बहुमत असूनही अनेक बिगर काँग्रेसी तज्ज्ञ आणि महत्त्वाच्या व्यक्तींनाही सभेत स्थान दिलं होतं, जसं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन, श्यामाप्रसाद मुखर्जी, के टी शाह.
आणि महिलांचा सहभाग कसा होता?
खूपच महत्वाचा.
एकूण पंधरा महिला सदस्य होत्या. ही संख्या त्या काळाच्या मानाने खूप मोठी आहे. सरोजिनी नायडू, सुचेता कृपलानी, विजयालक्ष्मी पंडित, हंसा मेहता, दुर्गाबाई देशमुख अशा अनेक कर्तृत्ववान महिलांनी यात भाग घेतला.
पण मग भारताची फाळणी झाली. या घटनेचा सभेच्या रचनेवर थेट काय परिणाम झाला?
फाळणी झाल्यावर जे सदस्य पाकिस्तानमध्ये गेलेल्या भागांमधून निवडून आले होते, ते साहजिकच सभेचे सदस्य राहिले नाहीत. त्यामुळे मूळ तीनशे एकोणनव्वद असलेली सदस्य संख्या कमी होऊन दोनशे नव्याण्णव झाली.
अच्छा, म्हणजे दोनशे एकोणतीस प्रांतांचे आणि सत्तर संस्थानांचे प्रतिनिधी उरले.
अगदी बरोबर.
ठीक आहे, तर आता सदस्य निश्चित झाले, रचना बदलली. मला त्या पहिल्या बैठकीच्या दिवसाची कल्पना करायची आहे. काय वातावरण असेल?
ती पहिली ऐतिहासिक बैठक नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी नवी दिल्लीच्या कॉन्स्टिट्यूशन हॉलमध्ये झाली. पण त्यात एक मोठी उणीव होती. मुस्लिम लीगने या बैठकीवर बहिष्कार टाकला होता.
त्यामुळे सदस्य कमी आले असणार.
हो, फक्त दोनशे अकरा सदस्यच उपस्थित होते. त्या दिवशी फ्रान्सच्या प्रथेप्रमाणे सभेतील सर्वात ज्येष्ठ सदस्य डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा यांची सभेचे तात्पुरते अध्यक्ष म्हणून निवड झाली.
ही झाली तात्पुरती व्यवस्था. मग कायमस्वरूपी अध्यक्ष आणि इतर महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांची निवड कधी झाली?
ती झाली दोनच दिवसांनी, अकरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी. त्या दिवशी डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची सभेचे कायमस्वरूपी अध्यक्ष म्हणून एकमताने निवड झाली. त्यांच्यासोबतच एच सी मुखर्जी उपाध्यक्ष म्हणून आणि सर बी एन राव यांची घटनात्मक सल्लागार म्हणून नियुक्ती झाली.
आणि मग आला तो ऐतिहासिक क्षण, जेव्हा पंडित नेहरूंनी उद्दिष्टांचा ठराव मांडला. त्याचं महत्त्व काय होतं?
त्याचं महत्त्व खूप मोठं आहे. तेरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी नेहरूंनी हा ठराव मांडला. हा फक्त एक ठराव नव्हता, तर स्वतंत्र भारताच्या आत्म्याचा तो एक जाहीरनामा होता. आपलं भारत एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य असेल, हे सगळं त्यात होतं.
आणि हाच ठराव पुढे आपल्या राज्यघटनेच्या प्रस्तावनेचा आधार बनला, बरोबर?
अगदी, प्रिॲम्बलचा आधार.
आता घटना बनवण्याचं मुख्य काम तर होतंच, पण यासोबतच संविधान सभेनं नवीन राष्ट्राची ओळख ठरवणारे काही महत्त्वाचे निर्णय घेतले.
हो, आणि हे काम त्यांनी समांतरपणे केलं. उदाहरणार्थ, देशाला स्वातंत्र्य मिळण्याच्या आधीच बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी त्यांनी तिरंग्याला राष्ट्रध्वज म्हणून स्वीकारलं.
वाह!
आणि मग खूप नंतर, म्हणजे घटना लागू होण्याच्या फक्त दोन दिवस आधी, चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास.
अच्छा, म्हणजे शेवटच्या क्षणी महत्त्वाचे निर्णय घेतले गेले.
हो, त्याच दिवशी जनगणमन हे राष्ट्रगीत म्हणून आणि वंदे मातरम हे राष्ट्रगान म्हणून स्वीकारण्यात आलं. आणि त्याच बैठकीत डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती म्हणून निवड करण्यात आली.
आणि मग त्या दोन सर्वात महत्त्वाच्या तारखा, घटना स्वीकारण्याची आणि ती लागू करण्याची.
राज्यघटना सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी तयार झाली आणि सभेने तिचा स्वीकार केला. म्हणूनच हा दिवस आपण संविधान दिन म्हणून साजरा करतो.
त्या दिवशी उपस्थित दोनशे चौऱ्याऐंशी सदस्यांनी घटनेच्या प्रतींवर सह्या केल्या.
पण तिची पूर्ण अंमलबजावणी मात्र सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून सुरू झाली.
हो, आणि त्या दिवसाचं एक ऐतिहासिक महत्त्व आहे. एकोणीसशे एकोणतीसच्या लाहोर अधिवेशनात काँग्रेसने याच दिवशी पूर्ण स्वराज्याचा संकल्प केला होता. त्या दिवसाची आठवण म्हणून हा दिवस निवडण्यात आला.
म्हणजे जवळजवळ तीन वर्ष? या संपूर्ण प्रक्रियेला किती वेळ लागला, किती खर्च आला?
या कामासाठी एकूण दोन वर्ष, अकरा महिने आणि सतरा दिवस लागले.
आणि खर्च?
या काळात एकूण अकरा अधिवेशने झाली आणि जवळपास चौसष्ट लाख रुपये खर्च आला. यावरून कामाची व्याप्ती किती मोठी होती याचा अंदाज येतो.
आता आपण येऊया त्या टीमकडे जिने प्रत्यक्ष घटनेचा मसुदा लिहिला, म्हणजे समित्या, आणि त्यातली सर्वात महत्वाची मसुदा समिती.
हो, घटना निर्मितीचं काम सोपं करण्यासाठी अनेक समित्या नेमल्या होत्या, पण त्यातली सगळ्यात महत्त्वाची होती मसुदा समिती किंवा ड्राफ्टिंग कमिटी. तिची स्थापना एकोणतीस ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी झाली आणि तिचे अध्यक्ष होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
ज्यांना आपण घटनेचे शिल्पकार म्हणतो.
अगदी बरोबर.
या समितीत डॉक्टर आंबेडकरांसोबत आणखी कोण दिग्गज होते?
डॉक्टर आंबेडकरांसहित एकूण सात सदस्य होते. इतर सहा जण होते N Gopalaswami Ayyangar, Alladi Krishnaswami Ayyal, K M Munshi, Syed Mohammad Saadulla, N Madhavrao आणि टी टी कृष्णमाचारी. या सात जणांच्या टीमनेच घटनेचा पहिला मसुदा तयार केला आणि तो चर्चेसाठी सभेपुढे ठेवला.
मसुदा समिती तर केंद्रस्थानी होतीच, पण इतरही काही प्रमुख समित्या होत्या, नाही का?
हो, तेही महत्वाचं आहे. उदाहरणार्थ, संघराज्याशी संबंधित अधिकार समितीचे अध्यक्ष पंडित नेहरू होते. प्रांतांशी संबंधित घटना समिती आणि मूलभूत हक्क आणि अल्पसंख्याक समिती याचे अध्यक्ष सरदार वल्लभभाई पटेल होते.
आणि नियम समिती.
नियम समिती आणि सुकाणू समिती यांचे अध्यक्ष स्वतः सभेचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते.
आता शेवटच्या पण अत्यंत महत्वाच्या भागाकडे वळूया. आपल्या घटनेवर अनेकदा उसणवारीचं पोतं अशी टीका होते. हे कितपत खरं आहे?
नाही, ही टीका पूर्णपणे चुकीची आहे. आपल्या घटनाकारांनी जवळपास साठ देशांच्या घटनांचा अभ्यास केला हे खरं आहे. पण त्यांनी तिथल्या तरतुदी आंधळेपणाने उचलल्या नाहीत. त्यांनी प्रत्येक गोष्ट भारतीय परिस्थिती लक्षात घेऊन त्यात बदल करून स्वीकारली.
म्हणजे कॉपी पेस्ट नाही, तर थॉटफुल अडॅप्टेशन म्हणता येईल.
अगदी बरोबर.
एखादं उदाहरण देऊन सांगाल का?
नक्कीच. आपण आयर्लंडकडून राज्याच्या धोरणाची मार्गदर्शक तत्त्व घेतली, पण त्यावर सभेत खूप मोठी चर्चा झाली. काहींचं मत होतं की त्यांनाही मूलभूत हक्कांप्रमाणे बंधनकारक करावं. पण शेवटी घटनाकारांनी ठरवलं की नाही, ही तत्त्व सरकारसाठी ध्येय म्हणून राहतील, बंधनकारक नसतील, कारण त्यांना देशाच्या आर्थिक क्षमतेची जाणीव होती.
बरोबर. तर मग सर्वात मोठा प्रभाव कोणत्या कायद्याचा किंवा देशाचा आहे?
निसंशयपणे तो आहे भारत सरकार कायदा एकोणीसशे पस्तीसचा.
आपल्या घटनेचा जवळपास दोन तृतीयांश भाग या कायद्यावर आधारित आहे.
संघराज्यीय रचना, न्यायव्यवस्था, लोकसेवा आयोग हो, या सगळ्या गोष्टी आपण थेट या कायद्यातून घेतल्या आहेत.
यासारख्या गोष्टी. आणि ब्रिटन आणि अमेरिकेकडून आपण काय काय घेतलं?
ब्रिटनकडून आपण आपली संपूर्ण संसदीय शासनप्रणाली, कायद्याचे राज्य आणि एकल नागरिकत्व घेतलं. तर अमेरिकेकडून आपण सर्वात मौल्यवान गोष्ट घेतली, मूलभूत हक्क आणि न्यायपालिकेचा स्वातंत्र्यसुद्धा.
हो, न्यायपालिकेचं स्वातंत्र्य, न्यायिक पुनर्विलोकन आणि राष्ट्रपतींवरील महाभियोगाची प्रक्रिया.
कॅनडा आणि ऑस्ट्रेलियाकडून?
कॅनडाकडून आपण प्रभावी केंद्र असलेलं संघराज्य ही संकल्पना घेतली, तर ऑस्ट्रेलियाकडून समवर्ती सूची आणि संसदेची संयुक्त बैठक घेण्याची पद्धत.
जर्मनी, रशिया आणि फ्रान्सचाही उल्लेख महत्वाचा आहे.
हो, जर्मनीकडून आपण आणीबाणीच्या काळात मूलभूत हक्क स्थगित करण्याची तरतूद घेतली. तत्कालीन सोव्हिएत युनियन म्हणजे रशियाकडून मूलभूत कर्तव्ये आणि प्रस्तावनेतील सामाजिक, आर्थिक व राजकीय न्यायाचा आदर्श घेतला आणि फ्रान्सकडून गणराज्य पद्धत आणि स्वातंत्र्य, समता, बंधुता ही तीन महान मूल्य घेतली.
तर थोडक्यात जगातल्या सर्वोत्तम गोष्टी घेऊन त्यांना भारतीय साच्यात बसवून आपल्या घटनाकारांनी एक अद्वितीय दस्तावेज तयार केला.
अगदी बरोबर, जे लवचिकही आहे आणि ताठरही, संघराज्यीय असूनही एकात्मिक आहे, हेच आपल्या घटनेचं सौंदर्य आहे.
आज आपण अ, घटनेच्या निर्मितीची ही रंजक गोष्ट खूप छान पद्धतीने उलगडली. जाता जाता श्रोत्यांना विचार करायला लावणारी एखादी खास माहिती?
नक्कीच. आपल्या भारतीय राज्यघटनेची जी मूळ प्रत आहे ती टाईप केलेली किंवा छापलेली नव्हती. ती प्रेम बिहारी नारायण रायजादा यांनी त्यांच्या सुंदर वळणदार हस्ताक्षरात लिहिली होती.
वा, म्हणजे हाताने लिहिली होती.
हो, आणि या हस्तलिखित प्रतीच्या प्रत्येक पानावर नक्षीकाम करून तिला सजवण्याचं काम शांतिनिकेतनचे महान कलाकार नंदलाल बोस आणि त्यांच्या विद्यार्थ्यांनी केलं होतं. आणि आता तीस सेकंदात शेवटची जलद उजळणी परीक्षेसाठी. एकोणीसशे चौतीस रॉय यांची कल्पना.
एकोणीसशे शेहेचाळीस कॅबिनेट मिशन, घटना समिती स्थापना.
नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस पहिली बैठक.
एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस मसुदा समिती.
सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास घटना स्वीकृत.
सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास घटना लागू.
मूळ भाग बावीस, कलमे तीनशे पंच्याण्णव, अनुसूची आठ.
आणि वेळ दोन वर्षे अकरा महिने सतरा दिवस.